ज्ञानेश्वरीच्या तिसऱ्या अध्यायात श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलं होतं की कर्म केल्याशिवाय पर्याय नाही. जगणं म्हणजे कर्म. पण कर्म करताना अज्ञानाचे जे बंधनं येतात, म्हणजे अहंकार, मीपणा, फळाची लालसा, यापासून जर मुक्त व्हायचं असेल तर कर्माला ब्रह्मार्पण बुद्धी आवश्यक आहे. आणि याच उपासनेची सुरुवात चौथ्या अध्यायात होते. श्रीकृष्ण अर्जुनाला हा अत्यंत दुर्मिळ असा उपदेश अर्जुनाने विचारलं नसतानाही स्वतःहून सांगत आहेत. कारण अगदी स्पष्ट आहे, अर्जुनावर श्रीकृष्णांचं असलेलं नितांत प्रेम. आणि हे प्रेम कशामुळे? तर अर्थात अर्जुनाची श्रीकृष्णांप्रती असलेली निस्सीम भक्ती. अर्जुनाआधीही श्रीकृष्णांनी हे सांगितलं आहे आणि हा योग अर्जुनाला श्रीकृष्ण पुन्हा देत आहेत, कारण अर्जुन त्या योग्य आहे, त्याला पात्र आहे म्हणून. अर्जुनाला एक शंका येते. अर्जुन विचारतो श्रीकृष्णांना, भगवान तुम्ही म्हणतात की सुरुवातीला सूर्यदेवाला तुम्ही हा उपदेश केलात, पण तुम्ही तर आत्ता माझ्यासमोर जन्मलेला दिसताय. त्यावर श्रीकृष्ण म्हणतात की मला माझे आणि तुझे सर्व जन्म आठवतात. तू मानव आहेस म्हणून तुला तुझे पूर्वजन्म आठवत नाही, पण मी जन्मरहित आहे आणि लोककल्याणासाठी अवतार घेतो. इथे आपल्याला गीतेतला एक श्लोक आठवतो, परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. श्रीकृष्णांच्या अवताराचा उद्देश आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. सज्जनांचं रक्षण, असुरवृत्तीचा विनाश, अधर्माचा नाश आणि धर्माची पुनःस्थापना. श्रीकृष्ण पुढे सांगतात की परमात्मा एकच आहे, पण लोकांच्या बुद्धीत भेद निर्माण होतो. त्यांना देव, माणूस, चांगलं वाईट, माझं तुझं हे भेद खरे वाटतात. खरं काय तर भेद परमात्म्यात नाही, भेद आपल्या मनात असतो. आणि हे समजणं ज्ञानाचं पहिलं पाऊल आहे. श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, जे जसे मला भजतात मीही त्यांना तसाच भजतो. याचाच अर्थ जे कोणी माझी भक्ती करतात, माझ्यावर प्रेम करतात, मीही त्यांच्यावर अपार प्रेम करतो. लोकांना वाटतं की वेगवेगळ्या देवतांच्या उपासनेमुळे वेगवेगळं फळ मिळतं, पण खरं तर फळ देणारा मी नाही, फळ देणारा आहे कर्माचा नियम. जसं बी पेरलं तसंच उगवतं, जसं आरशात आपण दिसतो तसंच आपल्याला परत दिसतं, आणि जसं आपण डोंगरावर ओरडलो तर प्रतिध्वनीही तसाच येतो. तसंच मनुष्य जे काही करतो, जशी भावना ठेवतो तसंच त्याला परत मिळतं. मी फक्त साक्षी आहे असं भगवंत म्हणतात. चार वर्णांची यंत्रणा स्पष्ट करताना कृष्ण सांगतात की गुण आणि कर्म यांच्या आधारे चार वर्ण निर्माण झालेत, पण हे निर्माण असूनही मी करता नाही. वर्ण म्हणजे जाती नाही, ना श्रेष्ठ ना कनिष्ठ. वर्ण म्हणजे स्वभाव आणि जबाबदारी.
कर्माचं एक अतिशय अद्भुत असं गूढ कृष्ण सांगतायत. कर्म काय, अकर्म काय आणि विकर्म काय हे समजणं अगदी विद्वानालाही कठीण आहे असं ते म्हणतात. कारण कधी कृतीत निष्क्रियता असते तर कधी निष्क्रियतेत कृती असते. उदाहरण दिलंय, कोणीतरी बाहेरून शांत बसलेला दिसतोय पण आतमध्ये राग, द्वेष आणि मत्सराने जळत असेल, ते निष्क्रियतेतलं कर्म झालं. आणि कोणीतरी काम करत असेल पण मन पूर्णपणे शांत असेल, अहंभाव शून्य असेल, ते झालं कर्मातील अकर्म. आणि हे समजून घेणं म्हणजेच गूढ उकळणं. थोडक्यात काय तर कर्म करणं थांबवायचं नसतं, कर्मात अहंकार सोडायचा असतो. म्हणजे कर्मही होतात आणि बंधनही लागत नाही. अखेर श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात की कर्माचा हा गूढ समुद्र विशाल आहे, पण हे तत्व समजलं की जीवन मुक्त होतं. कर्म कर पण बंधनं टाळ, भावना शुद्ध ठेव, निष्ठा ठेवून कृती कर, फळ आपोआप मिळेल. या अध्यायाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला अत्यंत महत्त्वाची गोष्ट समजवतात. अज्ञानामुळे मनात जे काही संशय, भीती आणि गोंधळ निर्माण होतो तो फक्त एकच गोष्ट दूर करू शकते आणि ती गोष्ट म्हणजे ज्ञान. जेव्हा मनुष्य खरं ज्ञान प्राप्त करतो, आपण कोण आहोत, आपण का जगतोय आणि आपलं कर्म काय आहे हे जाणतो, तेव्हा त्याच्या मनाला बांधणारे सर्व कर्मबंधनं आपोआप तुटून जातात. खरं ज्ञान मनातील संशयाची गाठ सोडवतं आणि अंधार पूर्णपणे दूर करतं. म्हणून श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात की अर्जुना उठ, तुझ्या मनातील गोंधळ ज्ञानाच्या प्रकाशाने दूर कर आणि निर्धाराने शांत मनाने तुझं कर्तव्य पार पाड, युद्धाला सज्ज हो. यानंतर संजय धृतराष्ट्राला सांगता आहेत की राजन, तुम्ही जे ऐकता आहात ना ते साधं बोलणं नाहीये. तो स्वतः ज्ञानाचा सागर असलेला श्रीकृष्ण अर्जुनावर कृपा करतोय. त्याचं प्रत्येक वाक्य म्हणजे अमृतासारखं आहे, मनाला शांत करणारं आणि जीवन उजळवणारं. शेवटी माऊली म्हणतात की हे शब्द जणू थंड सुगंधी वाऱ्यासारखे आहेत, जे स्पर्श करताच मन शांत होत आहे आणि कानाला आनंदाने ते भारून टाकतायत. या गीतेचा अर्थ असा आहे की ज्ञान मिळवण्यासाठी मनाला त्रास देण्याची, इंद्रियांना शिक्षा देण्याची काहीही गरज नाहीये. फक्त शांतपणे प्रेमाने हे ऐकलं तरीही मोक्षाचा दरवाजा उघडतो. आणि अशा प्रकारे अध्याय चौथा आपल्याला हेच शिकवतो की जीवनातील सार एकच आहे. कर्म टाळायचं नसतं, ते समर्पणाने आणि समजून करायचं असतं. देव कोणालाही वेगळं वागवत नाही. आपण जसे विचार करतो, जशी श्रद्धा ठेवतो, जशी भावना ठेवतो, त्याच मापाने आपल्याला उत्तरं मिळतात. उपासनेचे मार्ग वेगवेगळे असले तरीही केंद्र एकच आहे, कारण भेदबुद्धी ही अज्ञानाची देणगी आहे आणि ज्ञान मिळताच तो सर्व भेद विरघळून जातो.
अध्याय सांगतो की वर्ण म्हणजे जन्म नाही, तर स्वभाव, क्षमता आणि जबाबदारी आहे. आणि खरं कर्म तेच आहे जे अहंकाराशिवाय केलं जातं. कर्म, अकर्म, विकर्म यांचं गूढ इतकं सूक्ष्म आहे की ज्ञानीसुद्धा अडकू शकतात, ते सुद्धा गोंधळू शकतात. म्हणून श्रीकृष्ण सांगतात की कर्म करत राहा, पण ते मला अर्पण केल्यासारखं निरहंकाराने करा. तर शेवटी आपल्याला काय समजतं, तर हा अध्याय अर्जुनाला केवळ ज्ञान देत नाही, तर तो त्याच्या मनाला पुनर्जन्म देतो. अज्ञानाचा अंधार, संशयाची धुकं, भीतीचं ओझं सगळं दूर झाल्यावर श्रीकृष्ण त्याला म्हणतात की अर्जुना उठ, ज्ञानाची तलवार घे आणि तुझ्यातला गोंधळ छेदून टाक. तुझं कर्तव्य समजून निडरपणे युद्धाला उभा राहा. आणि त्या क्षणी अर्जुन युद्धासाठी नाही, तर स्वतःला ओळखण्यासाठी, कर्तव्य स्वीकारण्यासाठी आणि धर्मरक्षणासाठी उभा राहतो. हा चौथा अध्याय आपल्याला हाच सार देतो की ज्ञानाने उजळलेलं मन, समर्पणाने भरलेलं हृदय आणि निरहंकाराने केलेलं कर्म याहून मोठा योग नाही, याहून मोठी मुक्ती नाही.